नमस्कार मंडळी, आज तुम्हाला एक भारी बातमी सांगतो. प्रिंटर हा प्रकार कोणी आणला? तर आपल्या गावात प्रिंट म्हणजे वाळूवर गायीनं टाकलेलं पाऊलखूण असायचं. पण शहरातल्या लोकांनी त्याला काय भारी वळण दिलं बघा. प्रिंटरचं पप्पा कोण? तर हा शोध एकोणीसशे अडतीस साली चेस्टर कार्लसन नावाच्या माणसानं लावला. अहो, हे काका शास्त्रज्ञ होते, पण दिसायला एकदम आपल्या त्या तुळसाबाईच्या पोरासारखे साधे, पण डोकं एकदम टायपिंग मशीनपेक्षा फास्ट चालायचं. तर याची गंमत तुम्हाला सांगतो. तर एके दिवशी कार्लसन काकांना ऑफिसात बसून खूप कॉप्या काढायच्या होत्या. आता आपल्यासारखं फोटोकॉपीचं दुकान तिथं त्यापूर्वी नव्हतं. त्यांनी विचार केला, हाताने लिहून तर बोटं मोडून जातील, पण जर मशीनच हे काम केलं तर? आणि बघा, प्रयोग आणि मेळावा घेत घेत त्यांनी झेरोग्राफी मशीनची शोध लावली. म्हणजे एकदा लिहा आणि बाकी मशीनची जादू बघा. गावात तर हे मशीन आणलं तेव्हा सगळे चक्रावले. अरे देवा, कागदावर अक्षरं स्वतः नाचून येतात. कोणी म्हणे इथं भूताचा खेळ चालतो. आणि बघा, प्रिंटरशिवाय आज चालतं का? तर ऑफिस असो, शाळा असो, लग्नाचं कार्ड असो, काय पण छापायला सांगा, सगळीकडं प्रिंटर भाऊ हजेरी लावतात. आजकाल तर प्रिंटर एवढे चालाक झाल्यात की कधी कधी आपण प्रिंट मारली की ते म्हणतात, शाई संपली, कागद अडकला, स्वतः काढून घे. म्हणजे प्रिंटरही आता सरकारी बाबूप्रमाणे काम करायला लागलेत.
बात तो सही है। <laughs>
हळूहळू आणि मूडमध्ये. बरं, आता मी जातो. पुढच्या वेळी दुसऱ्या शोधाची गोष्ट घेऊन येईन. तोपर्यंत प्रिंट मारा.